नमस्कार श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत भगवद्गीतेच्या तिसऱ्या अध्यायातील श्लोक बावीस ते तीस पर्यंत मराठी अर्थ. तर श्रोते हो, श्लोक बावीस मध्ये श्रीकृष्ण असे म्हणत आहेत की हे पार्थ, तिन्ही लोकांमध्ये माझ्यासाठी कोणतीही निश्चित क्रिया नाही, माझ्यामध्ये कोणत्याही पदार्थाची कमतरता नाही किंवा मला काही मिळण्याची अपेक्षाही नाही, तरीही मी निश्चित ते कर्म करतो. श्लोक तेवीस असा आहे. यदि हहम न वर्तेय जातु कर्मण्यतंद्रितः मम वानुवर्तन्ते मनुष्याः पार्थ सर्वशः. जर मी विविध विहित कर्तव्य काळजीपूर्वक केले नाही तर हे पार्थ, प्रत्येकाने प्रत्येक मार्गाने नक्कीच माझा मार्ग अवलंबला असेल. श्लोक चोवीस. उत्सीदेयुरिमे लोका न कुर्याम कर्म चेदहम संकरस्य च कर्ता स्यामुपहन्यामिमः प्रजः. जर मी माझी विहित कर्तव्ये पार पाडली नाही तर हे सर्व जग नष्ट होईल आणि जगात निर्माण होणाऱ्या अराजकतेला मी जबाबदार असेन. त्यामुळे मानवजातीच्या शांततेचा नाश करणारा म्हटले जाईल. श्लोक पंचवीस. सक्तः कर्मण्या विध्वंसो यथा कुर्वन्ति भारत कुर्याद्विद्वांस्तथा सक्तश्चिकीर्षु लोकसंग्रहम. हे भारतवासियांनो, ज्याप्रमाणे अज्ञानी लोक परिणामांच्या आसक्तीतून कृती करत असतात, त्याचप्रमाणे बुद्धिमान लोकांनी लोकांना योग्य मार्गावर चालण्याची प्रेरणा देण्यासाठी आसक्तीशिवाय कृती करावी. न बुद्धिभेदम जनयेदज्ञानां कर्मसंगिनां जोषयेत् सर्व कर्माणि विद्वान युक्तः समाचरन्. जाणकारांनी ज्या अज्ञानी लोकांची आसक्ती फलदायी कर्म करण्याची आस आहे त्यांना सत्कर्म करण्यापासून रोखून त्यांच्या मनात विसंवाद निर्माण करू नये, तर त्यांनी आपले कार्य करत असताना स्वतः ज्ञानी होऊन त्या अज्ञानी लोकांना नेमून दिलेले कार्य करण्यास प्रोत्साहित करावे.
तर श्लोक सत्तावीस असा आहे. प्रकृतेहा क्रियमाणानि गुणैः कर्माणि सर्वशः अहंकार विमूढात्मा कर्ताहमिति मन्यते. शरीराच्या मिथ्या ज्ञानामुळे जीवात्मा स्वतःला त्याच्या कर्म कर्मांचा कर्ता समजतो. जरी जगातील सर्व क्रिया प्रकृतीच्या तीन प्रकारात चालतात, परंतु अहंकाराने भ्रमित झालेला आत्मा मीच कर्ता आहे असे समजतो. तत्त्ववित्तु महाबाहो गुणकर्म विभागयोः गुणागुणेनु वर्तन्त इति मत्वा न सज्जते. हे पराक्रमी अर्जुना, तत्वज्ञानी आत्म्याला गुण आणि कृतींपासून वेगळे ओळखले जाते. ते समजतात की इंद्रिय, मन इत्यादी स्वरूपातील गुणच इंद्रिय वस्तूंमध्ये कार्यरत असतात. गुणेषु म्हणजेच आणि म्हणूनच त्यांच्यात ते अडकत नाहीत. प्रकृते गुणसमुधा सज्जन्ते गुणकर्मसु तान कृत्स्नविदो मंदा कृत्स्नविद् विचालयेत. जो मनुष्य प्रकृतीच्या प्रभावाने प्रभावित होऊन फलप्राप्तीच्या इच्छेने आपली कृती करतात, परंतु हे परमसत्य जाणणाऱ्या बुद्धिमान पुरुषांनी अल्पज्ञान असलेल्या अज्ञानी लोकांना त्रास देऊ नये. तर आजचा श्लोक तिसावा असा आहे. मयि सर्वाणि कर्माणि संन्यस्याध्यात्मचेतसा निराशी निर्ममो भूत्वा युध्यस्व विगतज्वरः. तुमची सर्व कृती मला अर्पण करून आणि परमात्मा म्हणून माझे सतत ध्यान करून इच्छा आणि स्वार्थांपासून मुक्त होऊन मानसिक दुःख सोडून द्या आणि युद्ध करा. स्वतःसाठी लढा, सत्यासाठी लढा. तर आजच्या अध्यायात फक्त एवढंच. पुढे ऐकू आपण आपला अध्यायातील तिसऱ्या अध्यायातील पुढील श्लोक. तोपर्यंत नमस्कार. जय श्रीकृष्ण.